दमून आलेल्या वारकऱ्यांसाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं अशी ही सेवा. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी असणार foot massager. Z P C E O Kuldeep Jangam यांचा उपक्रम. गेल्या पंधरा दिवसापासून पालखी सोहळ्याबरोबर शेकडो किलोमीटर पायी चालत दमलेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. वारकऱ्यांचा थकवा घालवण्यासाठी फूट मसाजरद्वारे कर्मचाऱ्यांकडून मसाज करण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक तसे मशीनही मागवण्यात आली असून राज्यभरातील विविध भागातून वारकऱ्यांच्या दिंड्या श्री क्षेत्र पंढरपूरकडे येत असून कालपासून वेगवेगळ्या पालख्यांचं सोलापुरात आगमन होत आहे. दिंडी आणि पालखी आगमन झाल्यानंतर विसावास्थळी थकलेल्या पायाला आराम देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं दीडशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती केल्याचं सी ई ओ जंगम यांनी सांगितलं. काहीही असो, झेडपीमार्फत राबवल्या जाणाऱ्या या सेवेमुळं खरोखरच वारकऱ्यांना समाधान मिळणार आहे हे मात्र खरं. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.